मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सागर हा सईला गोष्ट सांगत असतो आदित्य आणि त्याची. तर तो सांगत असतो, एक छोटा मुलगा असतो आणि त्याच्या बाबावरती खूप सारं कर्ज असतं. तर तो छोटा मुलगा म्हणत असते, बाबा मला एक जादूची पिगी बँक आणून द्या, म्हणजे तुमच्यावरचं त्याच्यामध्ये जादूने आपण पैसे काढू आणि मी तुम्हाला देईन, तर तुमच्यावरचं सर्व काही कर्ज माफ होईल, असं तो मुलगा म्हणत असतो. तर त्या मुलाच्या वाढदिवसाला त्याच्या बाबाने त्याला जादूची पिगी बँक आणून दिली होती आणि तो छोटा मुलगा रोज त्या पिगी बँकमध्ये पैसे जमा करायचा. आणि नंतर सई म्हणत असते, मग बाबा खरंच असं असतं का पिगी बँक, जादूची पिगी बँक? तर सागर म्हणत असतो, नाही बेटा, तसं काहीही नसतं. तर सई म्हणत असते, मग बाबा त्याचे वडील त्याच्याशी खोटं बोललेत का? तर सागरच्या डोळ्यामध्ये नकळत पाणी येतं आणि म्हणत असतं, बेटा त्याचे. तर सागर म्हणत असतो, नाही बेटा, त्याला वाईट वाटू नाही म्हणून त्याचे बाबा त्याच्याशी तसं बोललेत आणि त्याला खोटं बोलणं असं नाहीत म्हणत. तर इकडे सावनी मात्र विचार करत बसलेली असते आणि तिला सर्व काही ऑफिसमधलं सर्व काही आठवत असतं बोलणं. तेवढ्यातच तिथे आधी येतो आणि आधी म्हणत असतो, मम्मा आपण फिरायला जायचं आहे का? तर सावनी मात्र चिडतच त्याला म्हणत असते, आधी गप्प बस आणि तुझ्या रूममध्ये निघून जा. तर आधी तिथून निघून जातो. आधीला खूप वाईट वाटतं. तर इकडे सागर मात्र सईला गोष्ट सांगत असतो. तर सागर म्हणत असतो, तो मुलगा रोज त्या पिगी बँकमध्ये एक एक रुपया टाकायचा. अचानकमध्ये एक दिवस ती पिगी बँक तुटली, तर तो मुलगा खूपच रडत होता आणि नंतर त्याच्या बाबाने ती पिगी बँक रात्रभर जागून ती पिगी बँक कशीबशी जोडली आणि खूप सारी पेंटिंग करून डिझाईन करून खूप छान अशी बनवली. सकाळी उठून त्याने बघितली, तो खूप खुश झाला आणि त्याने ती बघितली तर तो खूपच खुश झाला. तर सई विचारत असते, मग बाबा त्याला कळालं नाही का त्याच्या बाबाने ती पिगी बँक जोडली म्हणून? तर सागर म्हणत असतो, नाही बेटा, कारण त्याला त्याच्या बाबाने असे सांगितलं होतं की पिगी बँक ही तुला एंजलने. तर सई म्हणत असते, म्हणजे बाबा एंजल हे त्याच्यासाठी त्याचे बाबाच होते का, असं सई म्हणत असते. आणि सागर सईला म्हणत असतो, नाही, त्याला कधीच कळालं नाही त्याचेच बाबा त्याच्यासाठी एंजल आहेत म्हणून. तर सई सागरला मिठी मारतच म्हणत असते, पण माझ्यासाठी माझेच बाबा एंजल आहेत. तर असं म्हणतच तर सई तिथे झोपी जाते. तर मुक्ताही सागरला विचारत असते, ती जी तू गोष्ट सांगत होतात तुम्ही त्याच्यामधले आदित्य आणि तुम्ही या दोघांची गोष्ट सांगत होतात का? तर सागर हा गपचूप बसतो. तर इकडे मुक्ताने सकाळी पोहे बनवलेले असतात आणि त्याच्यावरती खोबरं खिसून टाकलेलं असतं. तर इंद्रा ते बघते आणि इंद्रा म्हणत असते, एवढं सारं खोबरं, खोबऱ्यात पोहे की पोह्यात खोबरे हेच कळेनासं झालं आणि मी माझ्या भाजीसाठी खोबरं काढून ठेवलं होतं ते पण तू त्याच्यातच खिसून टाकलं वाटतं. तर हे ऐकून मुक्ताला थोडं वाईट वाटतं. तर बापू म्हणत असतात, अगं इंद्रा किती छान पोहे बनवले सुनबाईने, ते खाऊन तरी बघ.
तर इंद्रा मात्र खात नसते. तर इंद्राच्या समोरचं ताट बापू हे उचलून घेतात आणि सागरला नेतात आणि सागरला म्हणत असतात, बघ सुनबाईने कितीच भारी पोहे बनवले, टेस्ट करून बघ. तर सागर तो पोहे खातो आणि म्हणत असतो, खरंच खूप छान पोहे झाले. इंद्रा मात्र खूपच वैतागलेली असते आणि रुसून बसलेली असते. तर सागर हा मुक्ताला म्हणत असतो, तुम्ही लवकरात लवकर ऑफिसमध्ये या, आपल्याला आज कॉस्ट्यूम तयार ट्राय करून बघायचं आहे. तर मुक्ता म्हणत असते, हो मला क्लिनिकमध्ये थोडं काम आहे आणि घरचंही थोडं काम आहे, मी लवकरात लवकर येईल. तर सागरच्या लक्षात येतं इंद्रा रागवलेली आहे म्हणून. तर सागर इंद्राला म्हणत असतो, आई आज तुझ्या हातची मला पापलेट खायचे आहे. तर हे ऐकून इंद्रा मात्र खूपच खुश होते आणि ते बघून मुक्ताही खूपच प्रेमाने सागरकडे बघत असते. तर इकडे सावनी ही मेकअप करत असते. तर तेवढ्यातच तिथे आदित्य येतो आणि आदित्य म्हणत असतो, मम्मा हे बघ ना, लेटर आलेलं आहे, मला तिथे नाही जायचं आहे. सावनी विचारत असते काय आहे? तर आदित्य म्हणत असतो, कोणत्या तरी सायकोलॉजिकचा नंबर आहे त्याच्यावरती. तर माधवी म्हणत असते की तुला जायलाच हवं, कारण शाळेतून तो आदेश आहे ना, म्हणून तुला त्याला जायलाच हवं आणि त्यांच्या प्रश्नाची तू उत्तरे व्यवस्थित दे. तर आदित्य हा माधवीकडे जाण्यासाठी तयार होतो, पण सावनीला हे माहिती नसतं मुक्ताची आईच ते सायकोलॉजिक आहे. तर इकडे ऑफिसमध्ये मुक्ता आलेली असते आणि ती तिथे क्लिनिकच्या कपड्यामध्येच येतात. तर तिथे क्लिनिकच्या तिथले कॉस्ट्यूमचे मेंबर म्हणत असतात, खरंच मॅडम तुम्ही खरंच डॉक्टर दिसत आहात. तर सागर म्हणत असतो, दिसत नाही, ती खरंच डॉक्टर आहे. तर तेवढ्यातच तिथे सावनी येते आणि सावनी म्हणत असते, तुम्ही इकडे काय करताय? तर सागर म्हणत असते, मुक्ताचं इथं कॉस्ट्यूमचं सिलेक्शन चालू आहे आणि तू इथे काय करतेस? तर सावनी सागरला म्हणत असते, मुक्ताच मॉडर्न झाली हे ठरवणारा तू कोण? सर्व मेंबरला विचार, बोर्ड मेंबरला विचार, सर्व बोर्ड मेंबर माझ्याकडून आहेत. तर सागर हा त्या दोन्ही बोर्ड मेंबरला विचारत असतो. तर ते दोघेजणही खाली मान घालतात. तर मुक्ता म्हणत असते, ते काय बोलतील मीच सांगतो तुला. तिथले जे कॉस्ट्यूम मेंबर असतात ते म्हणत असतात, मला तर वाटतं मुक्ता मॅडमच मॉडर्न व्हावी. तर सावनी त्यांच्यावर चिडतच म्हणत असते, तुम्ही आमच्या याच्यामध्ये नाही आहेत तर तुम्ही गप्प बसा. तर सागरला मात्र खूपच राग येतो, पण मुक्ता ही सागरला शांत करते. तर सावनी म्हणत असते, तू एकटा हा निर्णय घेऊ शकत नाही सागर, कारण मी आणि मुक्ता ह्या दोघीजणीही या दोघींमध्येही कॉम्पिटिशन व्हायला हवी, जे जिंकलं तेच मॉडर्न होईल, असं सावनी ही सागरला म्हणत असते. तर हे सावनीचं हे बोलणं ऐकून मुक्ता मात्र तिथून जायला निघते. तर सागर मधीच येतो, मुक्ताचा हात पकडतो आणि सावलीला म्हणत असतो की तुझं हे चॅलेंज आम्हाला ॲक्सेप्ट आहे, कारण मुक्तासोबत मी आहे, तिचा नवरा आहे, असं म्हणतच तर सावनी तिथून निघून जाते. तर सावनी तिथून निघून गेल्याच्या नंतर मुक्ता लगेच सागरचा रागराग हात सोडून देतो. तर हे सर्व काही सावनी मात्र दरवाजातून बघत असते आणि हे बघून सावनी खूपच खुश होते. तर सावनी गेल्याच्या नंतर तर इकडे माधवीकडे आदित्य आलेला असतो आणि आदित्य हा माधवीला पैसे देतच म्हणत असतो, एवढे पैसे बस झाले की अजून देऊ, पण मला इथून जाऊ दे. आदित्यचं हे वागणं बघून माधवीला मात्र आदित्यचा खूपच राग आलेला असतो. तर इकडे मुक्ता मात्र खूपच घाबरलेली असते. तर मुक्ता म्हणत असते, सॉरी पण मी नाही मॉडर्न होऊ शकत. तर सागर तिला अडवतच म्हणत असतो, तुमच्यावर सईचा खूप जीव आहे आणि सई तुम्हाला खूप सपोर्ट करत आहे आणि तुम्ही असं हरताना सईला बघून सईला काय वाटेल. तर मुक्ता मात्र गप्पच बसते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.